Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. दहा लाख रुपये घेऊन घरी ये असे म्हणत महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा शारीरिक व मानसिक छळ, अनैसर्गिक अत्याचार. इंदापुरातील नामांकित कॉलेजमधील उच्च शिक्षित प्राध्यापकासह पाच जणांवर गुन्हा दाखल. इंदापूर शहरातील एका नामांकित कॉलेजमधील उच्च शिक्षित रसायनशास्त्राचे प्राध्यापक महादेव प्रभाकर शिंदे व इतर पाच जणांविरुद्ध किल्लारी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घर बांधण्यासाठी माहेरहून दहा लाख रुपये घेऊन ये असे म्हणत एका महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी औसा तालुक्यातील तपसे चिंचोली येथील महिलेने पतीसह सासरच्या पाच जणांविरुद्ध किल्लारी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. लोहारा तालुक्यातील माकणी या गावातील सून व औसा तालुक्यातील तपसे चिंचोली येथील लेक असलेली एक विवाहित महिला रत्नागिरी येथे पोलीस दलात कार्यरत आहे. विवाह झाल्यापासून तिचा पती आरोपी बळीराम प्रभाकर शिंदे हा तिला शारीरिक व मानसिक छळ करत होता. त्याचप्रमाणे तिच्यावर अनैसर्गिक अत्याचारही करत होता. त्याचप्रमाणे विवाह झाल्यापासून माहेरच्यांनी मानपान दिला नाही. घर बांधण्यासाठी दहा लाख रुपये माहेरहून घेऊन ये असे म्हणून तिच्या चारित्र्यावर संशय घेत होते. या त्रासाला कंटाळलेली महिला मूळची लोहारा तालुक्यातील माकणी येथील रहिवासी असलेली महिला पोलीस हिने आपल्या होत असलेल्या या अन्यायाबाबत जाऊन सुवर्ण यांना सांगितले असता पती, दीर, सासू व नणंद या सर्वांनी धमकी दिली होती. माझ्या आज ना उद्या सासरचे लोक चांगले नांदवतीलच या अपेक्षेने मी त्यांच्यापासून होणाऱ्या त्रासाला सहन करीत राहिले. तसेच माझी इज्जत जाऊ नये म्हणून कोणतेही पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली नाही असेही ती महिला पोलिसांना म्हणाली. मला माझे पती, दीर, सासू, नणंद यांच्यापासून त्रास सहन होत नसल्याने मी माझ्या वडिलांना फोन करून होणाऱ्या त्रासाबद्दल माहिती दिली. एकवीस पाच दोन हजार तेवीस रोजी रजा घेऊन माहेरी चिंचोली येथे माझे दोन्ही मुलांसह आले असता दिनांक अठरा सहा दोन हजार तेवीस रोजी सकाळी माझे पती बळीराम प्रभाकर शिंदे हे तपसे चिंचोली येथे माहेरी आले होते. त्या दिवशी अंदाजे दुपारी दोन वाजेच्या सुमारास माझे पती बळीराम हे आराम करण्यासाठी घरातील बेडरूममध्ये गेले व थोड्या वेळाने मला आवाज देऊन बोलावून घेतले. माझी इच्छा नसताना माझे कपडे काढून माझ्यासोबत अनैसर्गिक अत्याचार केला असे नमूद केल्याप्रमाणे भारतीय दंड संहिता अठराशे साठ नुसार तीनशे सत्याहत्तर, चारशे अठ्ठ्याण्णव ए, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस नुसार पती बळीराम प्रभाकर शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून इंदापूर येथील महाविद्यालयातील उच्च शिक्षित रसायनशास्त्राचे प्राध्यापक महादेव प्रभाकर शिंदे यांच्यावर भारतीय दंड संहिता कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीर महादेव प्रभाकर शिंदे, नणंद बालिका शिवाजी रसाळ व मनीषा प्रभाकर शिंदे सर्व राहणार माकणी, तालुका लो लोहारा यांच्या सांगण्यावरून माकणी येथे घर बांधण्यासाठी पैसे घेऊन ये तरच तुला नांदवणार असे म्हणून शिवीगाळ व मारहाण करून त्रास देऊन माझा शारीरिक व मानसिक छळ करून पती बळीराम प्रभाकर शिंदे यांनी माझ्यावरती अनैसर्गिक अत्याचार केल्याचेही या तक्रारीत नमूद करण्यात आले आहे.
Vishwa twenty four news करिता प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.